आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. वादग्रस्त सनदी अधिकारी पूजा खेडकर यांच्या कुटुंबाचा आणखी एक कारनामा उघड झालाय. पूजा यांचे वडील दिलीप खेडकर यांनी बारामती तालुक्यातील वाघळवाडी येथे असलेल्या 14 गुंठे जमिनीच्या सातबाऱ्यावरील आपल्या नावातील वडिलांचे नाव बदलले आहे. दिलीप धोंडीबा खेडकर ऐवजी आता नवीन नाव दिलीप कोंडीबा खेडकर असा बदल केला आहे. दिलीप कोंडीबा खेडकर यांनी 14 वर्षांपूर्वी ही जमीन खरेदी केली. त्याचा सातबाराही उपलब्ध झाला आहे. वाघळवाडी येथे दिलीप खेडकर यांची 14 गुंठे जमीन असल्याचं ट्विट RTI कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केली होती. ही जमीन विक्री करायची असल्याने त्या ठिकाणी खेडकर कुटुंबियांनी तसा बोर्ड लावला आहे. 1.5 कोटी जमिनीची किंमत असल्याचे सांगितलं जात आहे. पूजा खेडकर गेल्या 8 दिवसांपासून not reachable आहेत. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या विरोधात पूजा खेडकर यांनी मानसिक त्रास दिल्याची तक्रार दिली होती. या तक्रारीनंतर पुणे पोलिसांकडून पूजा खेडकर यांना आतापर्यंत 3 वेळा समन्स बजावण्यात आले होते. मात्र 3 वेळा समन्स बजावूनही पूजा खेडकर हजर झाल्या नाहीत. पूजा खेडकर यांचा नंबर संपर्क क्षेत्राच्या बाहेर असल्याची माहिती पुणे पोलिसांनी दिली आहे. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.